अध्ययन निष्पत्ती क्रमांक 020107. आपल्या स्तरानुसार व आवडीनुसार कथा, कविता, चित्र, पोस्टर इत्यादींचे आनंदाने वाचन करून त्याविषयी प्रतिक्रिया देतात, प्रश्न विचारतात. इयत्ता दुसरी भाग 3 पाठ क्रमांक 21 आपला भारत. आज जो पाठ आपण बघणार आहोत त्या पाठामध्ये भारताबद्दल खूप छान अशी माहिती दिलेली आहे. चला तर मग आज आपण बघूया आपला भारत हा अतिशय सुंदर असा पाठ. मुलांनो, भारतात उंच उंच पर्वत आहेत, जसे की हिमालय, निलगिरी, विंध्य, सातपुडा, अरवली असे विविध पर्वत आहेत. त्यापैकी सर्वात उंच पर्वत माहीत आहे का तुम्हाला कोणता आहे? तर हिमालय हा भारतातील सर्वात उंच पर्वत आहे. तसंच भारतात घनदाट जंगले आहेत. लहान मोठ्या नद्या देखील आहेत. नद्यांची नावं माहीत आहेत का तुम्हाला? जसे की नर्मदा, तापी, सिंधू, साबरमती, पूर्णा, यमुना, गंगा, मेघना, महानदी, कृष्णा, कावेरी, गोदावरी अशा अनेक लहान मोठ्या नद्या आपल्या भारतात आहेत. गंगा ही भारतातील सर्वात मोठी नदी आहे. तसंच गोदावरी ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी नदी आहे, पण ती गंगा नदीपेक्षा लहान आहे बरं का. तर या नद्यांकाठी लहान मोठी गावे वसलेली आहेत. भारतातील लोकांचे पोशाख वेगवेगळे असतात. वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रकारचे कपडे लोक वापरतात. त्यांच्या भाषा देखील वेगवेगळ्या आहेत. ते वेगवेगळे सण साजरे करतात. भारतातील प्रमुख व्यवसाय शेती हा आहे. भारतात वेगवेगळी पिके होतात, जसे की गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यांसारखी धान्ये आपल्या भारतात पिकतात. हरभरा, तूर, मूग, वाटाणा यांसारखी कडधान्ये पिकतात. केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद अशी फळे पिकतात. लोकांच्या आहारात तेथील धान्ये, कडधान्ये, भाज्या आणि फळं असतात. भारतात अशी विविधता आहे.
आपल्या भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. जनगणमन हे आपले राष्ट्रगीत आहे. काय करतात बरं तुमचे वडील शेतात? तर शेतकरी शेतात कष्ट करतात आणि कामगार कारखान्यात काम करतात. सैनिक पाहिलेत का तुम्ही? सैनिक काय काम करतात बरं? ते आपलं रक्षण करतात. शत्रूपासून आपल्या देशाचं संरक्षण करतात. रात्रंदिवस देशासाठी ऊन, थंडी, वारा, पाऊस असला तरी पहारा देत उभे असतात. प्रत्येक जण देशाच्या हितासाठी मनापासून प्रयत्न करतो. प्रत्येकाला वाटते भारत माझा देश आहे, मी भारतीय आहे याचा मला अभिमान आहे. आवडला का पाठ मुलांनो तुम्हाला? तर भारतातील किती छान माहिती मिळाली आपल्याला या पाठात. चला बरं आता आपण या पाठाचा स्वाध्याय सोडवूया. पाठ वाच आणि उत्तरे लिही. भारतातील धान्ये: गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी. भारतातील कडधान्ये: हरभरा, तूर, मूग, वाटाणा. भारतातील फळे: केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद. आपला राष्ट्रध्वज तिरंगा. आपले राष्ट्रगीत जनगणमन. कोण काय करते? शेतकरी शेतात कष्ट करतो. कामगार कारखान्यात काम करतात. सैनिक आपले रक्षण करतात. काही शब्दांचा वाचनाचा सराव आपण घेऊया. अन्न, कल्याण, प्रकार, वर्ग, राष्ट्र, गप्पा, सत्य, प्रतीक्षा, गर्व, महाराष्ट्र, रक्कम, त्याला, प्रत्येक, सर्वत्र, गुऱ्हाळ, उत्तर, सत्कार, प्रतिज्ञा, पर्वत, कैऱ्या. तर अशा प्रकारे हे शब्द तुम्ही घरी लिहून काढा. धन्यवाद बालमित्रांनो.